नमस्कार मंडळी, the delicious फाईल्समध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर दिवाळीच्या फराळाला सुरुवात झालेली आहे, तरी आपण आज लसुणी शेव बनवणार आहोत. अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी लसूण शेव आपण इथे बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया. दिवाळीच्या फराळातील सर्वात सोपा पदार्थ म्हणजे शेव. इथे आपण घेतोय 2 वाटी बेसन पीठ आणि अगदी थोडं तांदूळ पीठ. आणि आता हे पीठ आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. म्हणजे पिठामध्ये काही कचरा असेल किंवा काही गुठळ्या असेल तर त्या निघून जातील, त्यासाठी चाळणं गरजेचं आहे. मी जिरे आणि ओवा भाजून त्याची पावडर करून इथे चाळणीने चाळून पिठामध्ये घालत आहे. आता घालूया तिखट, धने पावडर आणि मीठ. हे आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. शेव काढण्याचं पातं हे खूप बारीक असतं, त्यामुळे हे जर आपण चाळून घेतलं आहे तर शेव काढताना कुठलाही त्रास होणार नाही. मी इथे 2 वाटी बेसनाला एक छोटी वाटी लसूण घेतलेला आहे आणि जे आपण जिरं आणि ओवा चाळून घेतलेलं होतं त्याची जाडसर पावडर जी आहे तीसुद्धा इथे मी वाटून घेते आहे. आधी मी पाणी न घालताच वाटून घेतलं आहे. आता त्यामध्ये आपण 1 वाटी पाणी घालूया. चला तर आपला लसूण ज्यूस इथे तयार आहे. चाळून घेतलेल्या बेसन पिठामध्ये आपल्याला 1 वाटी गरम कडकडीत तेल घालायचं आहे. चमच्याच्या सहाय्याने हे तेल सर्व पिठामध्ये मिक्स करायचं आणि थोडं गार झालं की हाताने सर्व पीठ आणि तेल मिक्स करायचं. हाताने प्रेस करून बघायचं, गोळा बनत असेल तर पीठ तयार आहे. आता घालायचं आहे लसूणचं पाणी, ते सुद्धा आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. साधं पाणी आपण इथे वापरणार नाही, त्यामुळे जेवढं लसूणचं पाणी असेल तेच आपल्याला इथे वापरायचं आहे. लसूण पूर्ण ड्राय होईपर्यंत मी त्याचं पाणी काढून घेतलं आहे. बेसनाला फार पाणी लागत नाही, त्यामुळे आवश्यक असेल तेवढंच पाणी घाला. जास्त घातलं तर आपलं पीठ हे सैलसर होईल. आता पीठ हे चमचातून पडणार नाही एवढं दाटसर ठेवायचं. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. चला तर आपलं पीठ तयार आहे. आता साच्यामध्ये शेवेचं पातं फिक्स करून त्याला तेल लावून घेऊ आणि साच्यामध्ये आता तयार केलेलं बेसन पीठ भरून घेऊ. साचा बंद करत असताना तो नीट बंद करायचा, नाहीतर तो फसतो. तेल मस्तपैकी गरम झालं आहे की त्यामध्ये आपल्याला शेव टाकायची आहे, परंतु गॅसची फ्लेम ही 5 ते 10 सेकंदासाठी सुरुवातीला हायच ठेवायची आणि त्यानंतर मीडियम करून शेव तळून घ्यायची. तेलाचे बुडबुडे कमी झाले की समजायचं शेव शिजली. इथे आपली कुरकुरीत आणि खमंग अशी शेव तयार आहे. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.